नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण डिझायनर साडीवरील ब्लाऊज पाहणार आहोत. तर इथे 14 इंच उंची घेतलेली आहे आणि मोंढा 6 इंच घेतलेला आहे. गळा रुंदी 2.5 इंच व गळा उंची 10.5 इंच घेतलेली आहे. आणि आता इथे आपण बॉक्स तयार करून घेऊया. बॉक्स तयार करून घेऊन आपण व्ही नेक तयार करणार आहोत. तर इथे गळ्याचा आकार व्ही टाकून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये खडूचा कलर थोडा ओळखू येत नाही, तर कट केल्यावर बघा अशा प्रकारे व्ही नेक तयार झालेला आहे. तर आता आपण कमरेच्या साईडने शिलाई मारून घेऊया. कमरेच्या साईडने शिलाई मारून झाल्यावर आपण इथे टाचपिन लावून घेऊया, जेणेकरून कपडा घसरणार नाही व गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. आता गळ्याच्या साईडने टीप मारून घेऊया. टीप मारून झाल्यावर एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे. कट मारताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची. कट मारून झाल्यानं कपडा पलटून घ्यायचा आणि व्यवस्थित करून आपल्याला इथे गळ्याला दाबटीप टाकून घ्यायची. दाबटीप टाकताना अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही व गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही याची काळजी घ्यायची. आता कमरेच्या साईडने टीप मारून घेऊया. कमरेच्या साईडने शिलाई मारताना सुद्धा अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आणि मध्ये कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची.
आता साईडने शिलाई मारून अस्तर फिटिंग करून घेऊया. अस्तर फिटिंग करताना अगदी कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो कट करून घ्यायचा. आता ह्याच प्रकारे दुसऱ्याही साईडने शिलाई मारून घ्यायची. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मागच्या साईडने प्लेट मारून घेऊया. प्लेट मारून झाल्यावर आपण इथे लेस लावून घेणार आहोत. तर इथे मी सिल्वर कलरची लेस वापरलेली आहे, कारण ब्लाऊजवर छोटे छोटे फुलं आहेत, त्यामुळे त्याच कलरची लेस वापरते. अगदी सुंदर आणि नाजूक अशी लेस आहे. बघा, फिनिशिंग सहित आपला गळा तयार झालेला आहे. इथे आता आपण बो लावून घेऊयात. इथे मी बो अगोदरच तयार करून ठेवलेला आहे, तो आता लावून घेऊया. आता साईडने पण त्याला शिलाई मारून घेऊया, जेणेकरून बो हलणार नाही व फिट्ट बसेल. बघा, कमी वेळात अगदी सुंदर असा गळा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.